दिग्रस तालुक्यातील शेतकऱ्यांवर निसर्गाचा कोप कोसळलाय. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या हातात आलेलं पीक पूर्णपणे वाया गेलंय, ज्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद सर्वच पिकांचं अतोनात नुकसान झालंय. अशा परिस्थितीत शासनाने दिलासा देण्याऐवजी शांतता पाळल्याने शेतकऱ्यांचा संताप उसळलाय. दिवाळी सारख्या आनंदाच्या सणातही त्यांच्या घरात काळोख आहे. या परिस्थिती विरोधात शेतकऱ्यांनी दिग्रस तहसील कार्यालयासमोर बसून शासनाचा निषेध केलाय. भाकर चटणी खाऊन त्यांनी शासनाच्या निष्क्रियतेचा निषेध नोंदविलाय. शेतकऱ्यांच्या जीवावर दिवाळी साजरी करू नका, शासन जागं व्हा अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला.
फसव्या घोषणाऱ्या सरकारचा, फसवा घोषणा करणाऱ्या सरकारचा.
या आंदोलनात खासदार संजय देशमुख स्वतः शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहिले. त्यांनी शेतकऱ्यांसोबत बसून भाकर चटणी खाल्ली आणि शासनावर टीकास्त्र सोडलं. अतिवृष्टीबाबतचा शासन निर्णय म्हणजे केवळ दिखावा असल्याचं म्हणत त्या जी आरची होळी करण्यात आली आणि शासनाच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. संपूर्ण जिल्ह्यातील शेतकरी आता तातडीने मदत मिळावी अशी मागणी करीत आहेत, अन्यथा हे आंदोलन आणखी तीव्र होईल असा इशाराही शेतकऱ्यांनी दिलाय.